लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर 48 तासाच्या आत इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचा उमेदवार आम्ही जाहीर करू, असं जयराम रमेश हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणाले. मागच्या 48 महिन्यांमध्ये यांना एकत्र येणं जमलं नाही. त्याच्या पुढच्या 24 महिन्यांमध्ये यांना आघाडीमध्ये नेमके किती पक्ष येणार हे सांगता आलं नाही. त्याच्या पुढच्या राहिलेल्या 12 महिन्यामध्ये यांना इंडिया आघाडीचा एक कॉमन लोगो करता आला नाही, इंडिया आघाडीचा एक झेंडा करता आला नाही. आता हे 48 तासात देशाचं नेतृत्व कोण करणार हे ठरवणार आहेत. त्यामुळं निकालाच्या नंतर 48 तासामध्ये देशाचा पंतप्रधान हे एकमुखानं नरेंद्र मोदी होणार आहेत याचीच घोषणा काँग्रेसच्या जयराम रमेश यांना करायची वेळ येणार आहे. त्यामुळं 48 तासाची नव्हे तर निकालाच्या संध्याकाळीच एनडीएचा पंतप्रधान जो कोणी होणार आहे ते त्याच दिवशी स्पष्ट होणार आहे. त्यामुळे त्यांना पुढचा 48 तास विचार करण्याची गरजच राहणार नाही.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.